श्री स्वामी समर्थ माझ्या गोडताईंना. तर आजचा video खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर पूर्ण शेवटपर्यंत बघा. आज तुम्हाला संध्याकाळी 6 ते रात्री 11पर्यंतचं पूर्ण माझं Routine दिसणार आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी एवढं जास्त दाखवलं नाही, पण ह्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये मी दाखवणार आहे. माझं सर्व Routine होणार आहे संध्याकाळचं, तर video शेवटपर्यंत बघा. तर आमच्या इथं कसं आहे की रोजच भाजीपाला असतो, पण शनिवारी आणि मंगळवारी जास्त चांगला आणि शेतकऱ्यांचा भाजीपाला असतो. तर मग मी बाजारात गेले होते आणि भरपूर असा भाजीपाला घेऊन आले. आणि तुम्ही बघा, दाखवते मी तुम्हाला टमाटे, बटाटे, मेथी, कोथिंबीर इतकी मस्त आणि खूप ताजी कोथिंबीर होती. तर म्हटलं चला आता इतकी मस्त ताजी कोथिंबीर आणली तर मस्त धपाटे करू कोथिंबीरीचे. आणि मग आता कोथिंबीर निवडत आहे मी आणि मस्तपैकी तिची कोथिंबीर आणि निवडता निवडताच तिचा खूप असा मस्त वास येतो. गावरान कोथिंबीर आहे, म्हटलं खूप असे मस्त धपाटे आणि मुटकुळे पण करणार आहे. आणि त्याची रेसिपी पण मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ह्या व्हिडिओत थोडंसं दाखवणार आहे, पण वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हरभरे पण आणले होते भरपूर. आता आपण कसं शेतकरी नाही आहे, त्याच्यामुळं आपण काय आणणार ते विकत आणूनच खाणार. म्हणजे शेतकरी आहे पण शेती इथं नाही आहे, आपली शेती गावाकडं आहे आणि गावाकडं जाणं शक्य होत नाही. गावाकडं आमचे कसे मोठे मोठे पिकं असतात, त्यामुळं हरभरे वगैरे असं शेतात लावलेलं नसतं, त्याच्यामुळं काय असेल ते बाजारातून आणून खाणं हेच असतं. तर मग हे बघा, भरपूर सारा भाजीपाला होता, तो निवडला. मग भरपूर घरामध्ये पसारा झाला. आता सगळा जो आणलेला होता ना मी बाजारामधून भाजीपाला सर्व कॅरीबॅगमध्ये भरला आणि फ्रीजमध्ये ठेवते. त्यामुळं काय होतं, जसा आहे तसाच राहतो ताजा आणि भरपूर दिवस टिकवतो, मग तो खराब होत नाही. आणि भाजीपाला आणला का ही धावपळ तर होतच असते, थोडीफार चालूच असते. मग आता सगळं मी आवरून घेत आहे. आणि हे बघा, मुलं पण अभ्यास करतायत, दादू पण थोडासा TV बघतो, TV तर चालूच असतो. आणि मुळे थोडेसे जाडच होते ह्यावेळेस, पण एक असे थोडेसे वयस्कर आजोबा होते, म्हटलं जाऊ द्या चला घ्यावा आपण त्यांच्याकडनं नाही का. मग घेतले मी मुळे, पण नंतर आम्ही मुळे खाल्ल्याच्या नंतर खूप असे मस्त होते ते, असे गरेदार होते, जास्त रसाळ मुळे होते. पण शक्यतो मी गावरान मुळे असे बारीक असतात ना तेच घेते. टमाटे पण एकदम फ्रेश होतं, सगळा भाजीपालाच आहे ना खूप फ्रेश आणि खूप स्वस्त होता, अजिबात महाग नाही भाजीपाला सध्याला अजून बाजारामध्ये. तर मग सर्व आता फ्रीजमध्ये ह्या बघा ह्या पद्धतीने मी बटाटे मुळे वगैरे सगळं त्याच्यातच ठेवून दिलं. अगोदर एका साईडला बटाटे ठेवले आणि एका साईडला टमाटे ठेवले, म्हणजे टमाटे असे ते बटाट्याच्या वजनाने दबायला नको म्हणून. आणि माझे हे video तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा, कारण कसं आहे मी video बनवत असते, भरपूर video बनवले आहे, पण जास्त कमेंट्स येत नाही मला. तर जर कुणी video माझे बघत असेल तर कमेंट पण करत जा, मला थोडंफार सजेशन देत जा, म्हणजे काय नेमकं हे नको करायला, ते नको टाकायला, नेमकं काय पाहिजे व्हिडिओमध्ये तुम्हाला, म्हणजे मग मला समजत जाईल का कसे video बनवायला हवे ते.
आणि व्हिडिओला कमेंट केली का जरा थोडंसं चांगलं वाटतं नाही का, अजून आपण video बनावा म्हणून. तर माझे भरपूर video झाले पण पाहिजे तेवढा व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आहे. तर त्याच्यासाठी पण सजेशन द्या मला की काय करावं मी नेमकं, कशामुळे माझे व्ह्यूज वाढेल, नेमकं कोणती गोष्ट आहे जी व्हिडिओमध्ये मी सुधारायला हवी ते. तर बघा आता हे बघा, ही अशी मस्त पपई होती बाजारामध्ये, ती पण आणली. आणि पपईच्या बाबतीत तुम्हाला एक उदाहरण सांगते. मी अगोदर पपई घेतली 30 रुपयाला आणि पुढं गेले तर 20च रुपयाला ते तीच पपई तशीच होती. पण म्हटलं आता जाऊ द्या, घेतली तर घेतली. बाजारात कसं असतं, पावलं भाव बदलत असतात, कोण वेगळं कोण वेगळं देतं. तर मग म्हटलं जाऊ द्या. पण ही पपई पण खूप अशी मस्त गावरान शेतकऱ्याजवळ घेतली होती, म्हटलं जाऊ द्या, घेतली तर घेतली. आणि आपल्या सर्व लेडीजला दुसरं टास्क म्हणजे काय, भाजीपाला घेतलेला जो असतो ना काड्या वगैरे हे टाकणं. आणि शहरात कसं असतं, जागा कमी असते टाकायला, कचऱ्याची गाडी येते त्याच्यातच टाकावं लागतं. आणि मग बादली जी असते आपली कचऱ्याची बकेट इतक्यात भरून जाते ती. एवढ्या भाजीपाला म्हणलं तर माझी तर याच्यातच फुल भरून गेलेली, जागाच नव्हती राहिली टाकायला. मला पुन्हा दुसरी बकेट करावी लागली, इतका सारा भाजीपाला होता. बघा सर्व काड्या वगैरे. बाजारातून भाजीपाला आणताना काही नाही, पण तो सुईला लावणं, निवडून ठेवणं व्यवस्थित, तो ते जास्त मेहनतीचं काम असतं. कारण भाजीपाला आपण घेतो भरपूर, कारण स्वस्त दिसला तर थोडं जास्त भाजीपाला आपण घेतो आणि मग तो टिकायला पण हवा आपल्याला थोडे दिवस, 2-4 दिवस का होईना. त्यासाठी पण त्याला व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये भरून ठेवला मी, म्हणजे मग तो खराब व्हायला नको आहे, त्याच फ्रेशमध्ये राहतो. आणि मग अजून तरी पण माझी मेथीची भाजी निवडायची राहिली, हरभऱ्याच्या जोड्या आणल्या होत्या त्याचे हरभरे काढायचे राहिले, म्हणजे असं भरपूर काम राहिलं होतं. मग म्हटलं पण म्हटलं अगोदर ना आता घरं वगैरे आवरून घेते आणि स्वयंपाक करते, म्हणजे मुलं लवकर जेवून घेतील. आणि वेळ पण भरपूर होतो आता, 8 वाजले होते आता बघा तुम्ही. आणि इथून पुढं आता थोडंसं आज मी जास्त काही करणार नाही आहे, फक्त धपाटेच करणार आहे आणि मुटकुळे करणार आहे मुलांना. आणि त्याची रेसिपी पण बनवायची, तर संध्याकाळीच रेसिपी पण बनवली मी. अगोदर म्हटलं घर स्वच्छ झाडून घ्यावा, सगळा पसारा वगैरे सगळं आवरून झाले, आता फक्त झाडू मारायचं आहे. एक झाडू मारला का म्हणलं मग घर स्वच्छ होऊन जाईल. तर हे बघा, हे माझं असं छोटंसंच घर आहे आणि स्वतःचं घर आहे माझं. किचन बघा खूप छोटं आहे, इकडून पाण्याचे भांडे भरून ठेवलेले आहे आणि किचन वाटा आहे साधा सिंपलच बनवलेला आहे. आणि खूप कमी पैशामध्ये आम्ही हे घर बनवलं आहे आणि भरपूर वर्ष झाले आम्हाला, जवळजवळ 10-12 वर्ष झाले आम्ही घर बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला होम टूर पण माझा video आहे चॅनलवरती, जर बघितलेला नसेल तर नक्की बघा तुम्ही. अगदी तुम्हाला सांगते मी 3.5 लाखात आम्ही हे घर बनवलेलं आहे. हां, पण किचन वाटा आमचा साधा एकदम, जास्त भारी नाही आहे. कलर पण आम्ही घरगुतीच दिलेला आहे, असं जास्त भारी कलर नाही आहे, म्हणजे घरीच दिलेला आहे.
तर म्हणलं जसं पुढं होत जाईन, जसा पैसा येईन तसं करू म्हणलं. पण मेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला राहण्याला निवारा झाला हे महत्त्वाचं आहे. भाडं वाचतं आपलं आणि काहीतरी होईना प्रॉपर्टी आपली झाली. ह्या बाकीच्या आहे ज्या गोष्टी त्या होतच राहतात, कधी ना कधी आपण बनवूनच घेतो. पण जे महत्त्वाचं आहे ते झालं, म्हणजे आपल्याला राहण्यासाठी एक खोपा आहे तो झाला. आणि ही बघा ही सिरियल खूप आमच्या घरात पाहिली जाते, सगळ्यांनाच आवडते. आणि मालिका चालू आहे, सिरियल पण आणि काम पण आवरायचं चालू आहे. बघा दीदीचं अभ्यासाचं सामान आहे, ती अभ्यासच करत होती आणि मग माझा video घ्यायला लागली, कारण एक जणाचं काम नाही आहे video घेणं पण. तर नक्की तुम्हाला जर घराविषयी जर सगळी माहिती हवी असेल तर नक्की तुम्हाला मी पुन्हा सांगणार की तुम्ही कसं घर घ्या, काय घ्या, काय नाही. कारण जो आपल्याला अनुभव असतो तो एक सांगितला असतो तो नक्की कोणाला पण त्याचा फायदाच होतो की आम्ही कशा प्रकारे केलं, एकदम कमी बजेटमध्ये बसवलेलं आहे. तर हे बघा आता झाडून घेत आहे मी. आता झाडून झालं आहे माझं जवळजवळ सर्व. आता झाडून झालं का पुन्हा आता स्वयंपाकाला लागायचं. संध्याकाळी म्हणलं का असं भाजीपाला आणलं का खूप धावपळ होते आपल्या लेडीजला म्हणलं ना सगळं, आणि घरात दुसरं कोणी नसल्यावर आपणच करायला असल्या तर जास्तच धावपळ होते. आता झाडू मारून झालाय माझा. आणि मुलांचं कसं असतं, थोडंसं TV वगैरे बघत असतात. आता बाजारातून काही आणलेलं खायला म्हणल्यावर ते पण खात असतात. आणि आता इथं हरभऱ्याची जुडी पडलेली आहे, तर माझा दादू आहे ना भरपूर मेहनती. <laughs> हे बघा भूक लागली त्याला, कसं ॲक्शन करून सांगतोय भूक लागली भूक लागली. त्यात एक तर त्याला गालफुगी आली, त्याला काही चावत पण नाही, खाता येत नाही. पण म्हटलं आता चल आता तुला ना मी झटपट खायला करून देते काहीतरी. तर हे बघा खूप खूप अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे. हे बघा केवढा लसूण घेतलाय मी. लसूण पण खूप महाग आहे आता सध्याला बाजारामध्ये. आणि हे बघा दादूची गालफुगी, दीदीने त्याचं गाल धरला का त्याचा गाल दुखायला लागलाय. आणि आता हे बघा दीदी बघा <laughs> आहेत का नाही नमुने विचित्र. तर बघा आपले मस्तपैकी धपाटे तयार झाले आहेत. आणि याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर लवकर चॅनलवरती मी टाकणार आहे. आणि ह्या धपाट्याचा जो रिव्ह्यू आहे ना तो मीच घेत आहे, दादूला मुलांना द्यायचं तर. आणि आता दादूला चालवलं आहे देण्यासाठी खायला. तर बघा आणि दादू तर खूप मस्त ॲक्शन करतो, त्याची ॲक्शन तुम्हाला काय माहीत आहे कशी बघा. आता बघा तोंडात घास टाकला का लगेच छान. <laughs> हाय का नाही? नक्की सांगा. मुलं असेच असतात, खूप मासूम असतात, पण खरंच छान झाले ते. त्यांनी खूप आवडीनं खाल्ले. आणि आता हे बघा, मी हे अशा पद्धतीने मी धपाटे बनवते, डायरेक्ट तव्यावर थापून असे थोडंसं पाणी लावून, जास्त त्याला मेहनत नाही लागत आणि ते कागदावर वगैरे किंवा कापडावर थापत नाही मी, अशाच ह्या पद्धतीने करत असते. थोडंसं फक्त गॅस कमी करायचं म्हणजे हाताला गरम लागत नाही. आणि तेल सोडायचं, झाकण ठेवायचं. नक्की तुम्हाला रेसिपीमध्ये मी सांगणार कसे बनवते मी ते माझ्या पद्धतीनं, आणि खूप चवदार लागतात. किती खाऊ आणि किती नको असे होतात, इतके मस्त धपाटे होतात. आणि असं 5 मिनिट 2-3 मिनटं झाकण ठेवलं का झाले. याला करायला जास्त वेळ लागत नाही, काही नाही. एक पातेल्यामध्ये आपलं पिठं घ्यायचे, कालवायचे, कोथिंबीर मस्त बारीक चिरायची, लसूण मिरच्या मिक्सरमधून काढलं, कालवलं की तव्यावर मस्त थापायचे आणि करायचे एक एक. आणि मुलांना गरम गरम मस्त सर्व करायचे खायला, खूप आवडीनं खातात ते. आणि जास्त मेहनत नाही आणि खायला पण खूप यमी, टेस्टी, खमंग, रुचकर असे लागतात. तर तुम्ही पण करीत जा, मस्त वाटतात. एखाद्या दिवशी थोडंसं वेगळं भाजी भाकरीपेक्षा तेच पिठं असतात पण टेस्ट वेगळी असते. आता हे बघा, हे मुटकुळे, ह्याची पण मी रेसिपी टाकणार आहे. खूप अशी मस्त झाले आहेत. पण कसं बाजारातून आणल्याच्या नंतर मग करायच्या नंतर म्हणून मला उशीर झाला आहे. आता मुलांचं खाऊन झालेलं आहे. आणि हे बघा आता किती पसारा, म्हणजे जास्त काही नाही आहे, थोडंसं भांडे तर मी अगोदरच घासून घेतले सगळे, थोडेफार विळे वगैरे राहिले ते घासत आहे आता. आणि माझं छोटंसंच किचन आहे बघा. आणि आता सगळे भांडे वगैरे झालेत घासून माझ्यावाले, आता फक्त किचन आपल्याला मस्तपैकी पुसून घ्यायचं आहे. तर हे बघा झाकून ठेवलं आहे सगळं मी व्यवस्थित जिथल्या तिथं करून ठेवलं. आणि छोटंच किचन आहे पण मग जाऊ दे. हे बघा आता दादू कसं हरभरे निवडायचं काम करत आहे. मुलं खूप मस्त आहे माझे. आणि दादू म्हणलं ना तो खूप ॲक्टिव्ह, त्याला कामाचा बिलकुल कंटाळा येत नाही, अभ्यासाचा पण नाही येत, खेळायला तर खूपच चंचल, खूप आवडतं त्याला खेळायला.
सगळ्याच मुलांना आवडतं असं काही नाही आहे. तर आता हे बघा, आता हा किचन वाटा आहे आपला, एकदम साधा सिंपल असाच आहे. आता हे किचनचे शेगडे आहेत ना थोडेसे, आता आपण स्वयंपाक केला तेलकट, तर मग थोडंसं तेलकट झालं आहे, तर म्हटलं आता घासून घ्यावा. तर मी ह्या पद्धतीने घासते, तुम्ही कसं करतात नक्की सांगा. मी पाणी न टाकता ओल्या कापडाने असं घासून घेतलं अगोदर आणि मग पुसून घेतलं, म्हणजे एकदम स्वच्छ होतं. हे बघा. आणि आजचा video आपला भरपूर मोठा आहे, तर video शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कुठं अर्धा video सोडून पण जाऊ नका, म्हणजे तुम्हाला कळत जाईल की मी व्हिडिओमध्ये काय दाखवलं आहे काय नाही. आणि माझं पूर्ण night routine आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलं आहे. मी अगोदर तरी थोडं थोडं दाखवत होते, पण आज वेळात वेळ काढून सर्व काढलं मी, कारण हे सर्व video काढायला भरपूर वेळ लागते, मेहनत लागते. तर आता हे बघा, माझं गॅसचं जे आहे ना शेगडी पुसून झाली आहे. तर आणि बाकीचं सगळे साईडचं पण किचन पुसून घेते मी. माझं किचन छोटं आहे, पण मला नाही का म्हणजे पटकन झटपट आवरलं जातं, उलट छोटं असल्यामुळं. आणि हे बघा, कडाने मी ना थोडेसे काचा वगैरे लावलेले आहेत, त्याच्यावर पटकन सामान पण ठेवलं जातं, घेता येतं. आणि माझी ही तर रॅक आहे बघा, ही एकदम छोटीशी रॅक आहे, पण रॅक इतकी छोटी पण सगळं भरपूर भांडे त्याच्यावर बसतात. मला दुसऱ्या भांड्यांची गरज नाही, कारण माझ्याकडं मोठी रॅक होती पण मी ती देऊन टाकली आणि छोटी घेतली. आणि हे बघा, आता शेगड्या वगैरे सगळं धुवून वगैरे पुसून ठेवलं आहे सगळं व्यवस्थित. आणि आता किचन वट्ट्यावर एक कापड मारून घेते, म्हणजे किचन पण व्यवस्थित होऊन जाईल माझंवालं. आणि किचनची ही जी स्टाईल आहे ना, हिला पण मी लगेच एक कापड मारून घेत असते. म्हणजे कसं होतं की जे फोडणी वगैरे केलेलं तेल आहे ना, ते वरती त्याच्यावर उडतं आणि मग ते त्याच्यावर धूळ बसली का अजून जास्त चिकट चिकट होतं. मग लगेचच्या लगेच एक कापड मारलं ना की ते काय होतं, खराब होत नाही ती स्टाईल. बघा, माझी स्टाईल एकदम अशी मस्त दिसते. तर मी नेहमी असं करते, स्वयंपाक झाला की त्याच्यावर कापड मारून घेते, म्हणजे व्यवस्थित राहते ती, खराब होत नाही. आणि बेसिंग आहे ना, बेसिंगचं भांडं काय झालं आता जवळजवळ 12 वर्ष झाले घराला माझ्या बांधून, तर थोडंसं कडाने ते ना फुटलं होतं, तर त्याला असं सिमेंट लावलेलं आहे, त्यामुळे ते तसं दिसतंय. आणि म्हणजे ते घाण वगैरे नाही आहे, पण ते सिमेंटमुळे ते तसं दिसतंय. तर मग ह्या पद्धतीनं मी ना स्टाईल वगैरे व्यवस्थित पुसून घेतली आहे. आणि मेन होतं काय माहिती आहे का, तिथं खिडकी नाही आहे, मागं दरवाजा आहे पण खिडकी नाही. मग जे फोडणी वगैरे असतं ना, आणि वरती चिमणी वगैरे पण लावलेली नाही आहे मी, तर मग त्या स्टाईलवरती जास्त तेलकटपणा येतो, तर त्यामुळे मी नेहमी तिथं लगेच कापड मारून घेते, म्हणजे खराब होत नाही. आणि ही शेजारीच बेसिंग असल्यामुळं कापड लगेच धुवून त्याच कापडाने पुन्हा किचन वट्ट्यावरती व्यवस्थित पुसून घेते. हे बघा, ह्या प्रकारे सर्व किचन मस्तपैकी पुसून घेत आहे मी आता.
तर सगळं किचन वगैरे पुसून झाला, बेसिंग वगैरे पण घासून झाली. तर मग आता किचनचं खाली पाणी वगैरे पडतं, कारण किचन छोटं आहे आणि त्याला कडाने काहीच नाही, तर मग पाणी खाली पडतं. तर मग तिथं एक कापड मारून घेतलं म्हणजे काय एकदम घर क्लीन दिसतं. आणि संध्याकाळी घर स्वच्छ असलं ना, सकाळी झोपेतून उठलं ना खूप फ्रेश वाटतं, काम करायला एनर्जी येते, उत्साह राहतो. त्यामुळे नेहमी संध्याकाळी घर सगळं क्लीन करून मगच झोपत जा. थोडंसं 5 मिनटं 10 मिनटं वेळ का होईना, मी पण तसंच करत असते. आणि हे बघा आता सगळं माझं क्लीन झालेलं आहे. तर दीदीला मी इथं म्हणलं एक फोटो घे, म्हणजे मला थंबनेलला ठेवायला काम येईल. आणि हे बघा इथं आथरून पण टाकलेलं आहे दीदीनं वरती आणि खाली. तर बेडमध्ये झोपतो आम्ही, छोटंसंच आहे आमच्यावालं. आणि झोपण्याच्या अगोदर नेहमी ब्रश करत जा, हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा मी ब्रश करते, चांगले चूळ भरते आणि त्यात मग माझे दात पण थोडीशी खराबच झाले आता, नाही का, एका साईडनं थोडंसं किडल्यावानी पण झालेलं, त्यामुळे नेहमी ब्रश करायचं संध्याकाळी. मुलांना पण मी करायला लावत असते. तर आजचा हा video ह्या प्रकारे आहे. आता जवळजवळ संध्याकाळी 10:30 10:45 वाजत आले आहेत, एवढं सगळं आवरता करता. तर video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.